आश्चर्य वाटलं असेल ना, तुम्हाला वाटलं असेल की हे काय आहे, तर आजची आपली रेसिपी यावरतीच डिपेंड आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चीपीची कढी बघणार आहोत. तर याला चीप किंवा आमच्याकडे याला चीप म्हणतात किंवा हा दगडच आहे नदीच्या पात्रातील, पण आमच्याकडे याला चीप म्हणतात. तर नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी कढी बघणार आहोत की जी तुम्ही याआधी कधीच बघितलेली नसेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर कढी बनवण्यासाठी मी सुरुवातीला एक गंज घेऊन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण सुरुवातीला ताक टाकून घेऊया. ताक हे आपल्या मेजरमेंटनुसार आपल्याला घ्यायचं आहे. तर मी 2 ग्लास ताक घेतलेला आहे. तर ताक हे चवीला कसं आहे, जास्त आंबट असेल तर त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि खूप जास्त आंबट असेल तर पाणी थोडं आपल्याला शिल्लक घालावं लागेल. तर मी 2 ग्लास ताक घेतलेला आहे, तर त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण की ते थोडं आंबट होतं त्यामुळे. जर तुम्हाला आंबट कढी आवडत असेल तर तुम्ही थोडं आंबट ठेवलं तरी चालेल किंवा तुम्हाला जास्त आंबट चालत नसेल तर थोडं पाणी शिल्लक टाकायचं. थोडी कढी करण्याच्या आधी थोडी ताकाची टेस्ट करून बघायची. तर आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता त्याला कढीला आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत ते बघून घेऊयात सुरुवातीला. तर सुरुवातीला 1 टेबलस्पून जिरं मी घेतलेला आहे, कलमीचा एक तुकडा घेतलेला आहे आणि शेजफूल घेतलेला आहे. शेजफूल हे कसं असतं मी तुम्हाला दाखवते. तर हे असं काळपट रंगाचं असतं, मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली भेटून जाईल. एका साईडने काळपट आणि दुसऱ्या साईडने व्हाईट असतं. थोडे मिरे घेतलेले आहे 2 ते 3, मिरच्या घेतलेल्या आहे 3 तिखट, लवंग घेतलेले आहे 2, थोडे शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला आणि अद्रकाचे 2 तुकडे घेतलेले आहे आणि थोडा लसूण घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला आता कढीसाठी लागणार आहे. तर मिरच्या, जिरं, कलमी, शेजफूल, मिरे, तर सर्व साहित्य आता आपण घेतलेलं आहे. तर आता हे आपण मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि हे सर्व साहित्य त्यामध्ये टाकूया.
मिक्सरमध्ये मी आता या भांड्यामध्ये सर्व हे टाकून दिलेलं आहे साहित्य. तर कढीसाठी आपल्याला बेसन पण लागणार आहे, तर मी ते ताकामध्ये न टाकता या मिश्रणामध्येच टाकून घेते. त्यामुळे काय होईल की हे मिश्रण त्यामध्ये छान मिक्स होईल. तर ताकामध्ये न टाकता या मिश्रणामध्ये थोडं मी बेसन घालून घेत आहे. तर साधारणतः 3 ते 4 चमचे मी यामध्ये बेसन घालत आहे. जास्त बेसन पण आपल्याला कढी ताकामध्ये टाकायचे नाही, कारण की मग कढी थोडी घट्ट होते. तर ताकाच्या मेजरमेंटनुसारच आपल्याला त्यामध्ये बेसन घालायचं आहे. तर आता बेसन मी घालून घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण थोडंसं ताक आपण जे केलेलं आहे ते थोडंसं ताक घालून आपल्याला हे मिश्रण छान बारीक करून घ्यायचं आहे. जाडसर बिलकुलही आपल्याला ठेवायचं नाही आहे, अगदी एकजीव होईल तोपर्यंत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपलं ताक घेऊन घेऊया आपण आणि आता त्यामध्ये हे जे मिश्रण केलेलं होतं बारीक, ते मिश्रण पूर्णपणे आता आपण टाकून देऊयात. एक त्या भांड्यामध्ये सुद्धा ताक टाकून पूर्ण मिश्रण अशा प्रकारे आता त्यामध्ये टाकून देत आहे, जेणेकरून त्याला त्यामध्ये काहीच राहायला नको. तर एकदा मिक्स करून घेते. थोडं मीठ आताच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. 1 ते 2 टेबलस्पून मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडी किंचित हळद आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला जास्त हळद जर आवडत असेल तर टाकू शकता आपल्या आवडीनुसार. तर थोडी हळद टाकलेली आहे आणि हे पूर्ण मिश्रण बारीक मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता कढीसाठी आपल्याला लागणार आहे चीप. याला दगड पण म्हणतात, पण आमच्याकडे याला चीप म्हणतात. तर नदीच्या पात्रातील हा असा चिप्पट दगड आहे. तर आता आपल्याला ना हा गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे छान. तर कढीला उकळी येईपर्यंत आपण सुरुवातीलाच हा गॅसवरती गरम करायला आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर गॅस मी पेटवून घेतलेला आहे आणि त्यावरती ही चीप आपल्याला अशा प्रकारे गरम होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर आता आपल्याला एका गॅसवरती कढी ठेवायची आहे, त्यामुळे मी दुसऱ्या छोट्या गॅसवरती ही चीप आहे ती गरम होण्यासाठी ठेवून देऊयात आपण. थोडी गरम झालेली होती.
आणि दुसऱ्या गॅसवरती आता आपण जे कढीचं मिश्रण तयार केलेलं आहे त्याला आपल्याला उकळी येईपर्यंत हलवत राहायचं आहे. साधारणतः 5 ते 10 मिनिटापर्यंत हाय फ्लेमवरती आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. 5 ते 10 मिनिटं लागतील साधारणतः उकळी यायला. तोपर्यंत आपल्याला अशीच कढी हलवत राहायची आहे. जर आपण कढी बनवताना अशा प्रकारे जर हलवली नाही कढी तर ती एखाद्या वेळेस फुटून जाते आणि चवीला पण चांगली लागत नाही. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारेच हलवत राहायचं आहे. आणि दुसऱ्या गॅसवरती आपली चीप पण गरम होत आहे. उकळी येईपर्यंत ती खूप छान गरम होईल, त्यामुळे मी आधीच गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे, कारण ती छान गरम झाली तेव्हाच आपल्या कढीला छान फोडणी बसेल. तर कढी अशा प्रकारेच आपल्याला हलवून घ्यायची आहे. कढीला ऑलमोस्ट उकळी येत आहे, छान गरम झालेली आहे कढी आता आपली. थोडी व्हाईट दिसत आहे कारण मी थोडी हळद कमी टाकलेली आहे, ते आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. तर उकळी येत आहे कढीला, बघू शकता तुम्ही. तर तेव्हाच आपली गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची, जेणेकरून कढी खाली उतू नाही जाणार. तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवलेली आहे मी आणि मिक्स करून घेत आहे थोडा थोडा वेळ मंद आचेवरती. बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे कढीला. उकळी आल्यानंतर सुद्धा मीडियम फ्लेमवरती 5 मिनटं आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायची आहे कढी. तर आता आपली कढीला पण उकळी आलेली आहे, तर आता फोडणीसाठी तयार झालेली आहे आणि चीप पण आपली गरम झालेली आहे. तर आता गॅसवरती मी गंज ठेवून दिलेला आहे आणि आता आपण या गंजामध्ये थोडं तेल टाकून देऊयात. तर तेल गरम झालेलं आहे थोडं. तर आता जी चीप गरम झालेली आहे ती सांडशीमध्ये पकडून अशा प्रकारे आपल्याला या भांड्यामध्ये टाकून द्यायची आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यावरती थोडं जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडा सांबार पण टाकायचा आहे. मीठ जर कमी झालं असेल थोडं मीठ टाकून घ्यायचं फोडणीमध्येच आणि लगेच त्याला त्यामध्ये आपल्याला जी कढी आपण बनवलेली आहे त्यामध्ये टाकून द्यायची आहे.
थोडं झाकण ठेवायचं म्हणजे ती वाफ त्यामध्ये कोंडेल आणि झाकण काढल्यानंतर लगेच आपल्याला ही पूर्ण कढी यामध्ये टाकून द्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती छान फोडणी बसलेली आहे. तर ही कढी तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा, थोडी युनिक खूप भारी टेस्ट लागते. तुम्ही भाकरसोबत किंवा पोळीसोबत कशासोबत पण खाऊ शकता. बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, आपली कढी आता तयार झालेली आहे छान. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा. आपल्या Radha's daily vlog या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.